बाळ फ्री श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार शिवरायांच्या पुतळ्याच्या कोसळण्याचं महाराष्ट्रात राजकारण झालं असं आमदार दीपक केसरकर म्हणाले मालवणा शिवरायांच्या नव्या पुतळ्याच्या कामाचा पायाभरणी समारंभ झाला यावेळी ते बोलत होते एक आनंदाचा प्रसंग आराध्य आहे त्या निमित्त मी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो आपण सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर आभार मानले पाहिजे ते भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदींची की यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं तेज ओळखलं संपूर्ण भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचाराचा प्रसार कसा होईल हे त्यांनी बघितलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं नुसतं स्वप्न बघितलं नाही ते स्वप्न साकार करून दाखवलं आणि स्वराज्याची स्थापना झाल्यानंतर सुराज्य कसं असावं हे त्यांनी संपूर्ण भारताला दाखवून दिलं आणि म्हणून मला आपल्याला एकच सांगायचं आहे की अमेरिकेसारख्या महासत्तेला व्हिएतनाम सारख्या छोट्याशा देशाने पराभूत केलं आणि ज्याला व्हिएतनामचे अध्यक्ष हे भारताचे पाहुणे म्हणून भारतामध्ये आले त्याला राजशिष्टाचार आपटल्यानंतर त्यांना विचारण्यात आलं की भारतात तुम्हाला कुठल्या जागेला भेट द्यायचं आहे त्याला त्यांनी सांगितलं की मला रायगडला भेट द्यायचं आहे रायगडला ते गेले छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी समोर ते नतमस्तक झाले आणि त्यांनी सांगितलं की ज्या गुरुला युद्धामुळे आम्ही अमेरिकेला पराभूत करू शकलो त्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमे कावा हे एक वेगळं शास्त्र संपूर्ण जगामध्ये नंतरच्या काळामध्ये मान्य झालं नाविक दलाची स्थापना त्यांनी केली पहिले नाविक दलाचे राजे ते होते परंतु हे करत असताना अभिमानाची गोष्ट की त्यांच्या नाविक दलाचं मुख्यालय हे विजयदुर्ग किल्ला होता आज सुद्धा तुम्ही विजयदुर्ग किल्ल्यावर गेला तर त्या ठिकाणी गोदी आहेत आणि त्या गोदीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जहाजे बांधली जायची आम्ही आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आणि ते आमदार असताना अशी संकल्पना मांडलेली होती की विजयदुर्गला छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि आंग्रेंचं स्मारक व्हावं आणि ते पर्यटन स्थळ सुद्धा व्हावं त्याची सुद्धा सुरुवात झालेली आहे त्याचं भूमिपूजन सुद्धा झालेलं आहे आणि लवकरच तो प्रकल्प सुद्धा साकारेल स्वतः पंतप्रधान मोदी साहेब या ठिकाणी आले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आले आणि अत्यंत दिमागदार असा सोहळा इंडियन नेव्हीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला आणि ही सुद्धा अभिमानाची बाब आहे की आज नेहमीचा जो ध्वज आहे त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा आहे हे प्रत्येक भारतीयांच्या आणि प्रत्येक मराठी माणसाला सुखवणारी बाब आहे आणि म्हणून मला आपल्याला या निमित्ताने आपल्या सगळ्यांचं आणि विशेषतः पालकमंत्री महोदयांचं अभिवन अभिनंदन अशासाठी करायचं आहे की जो दुर्दैवी अपघात घडला त्या अपघाताचं फार मोठं राजकारण हे महाराष्ट्रामध्ये घडलं शेवटी अपघात हा अपघात असतो परंतु त्या अपघातामध्ये असलेला तो पुतळा त्याच्यापेक्षा भव्य पुतळा आज या ठिकाणी साकारतोय आणि पुरेसा वेळ मिळाल्यामुळे भारतातले जे सर्वोत्कृष्ट मूर्तिकार आहेत ज्यांना पद्मभूषण किताब देऊन महारा भारत सरकारने विभूषित केलेलं आहे के त्यांनी आता हे डिझाईन केलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं डिझाईन त्याच्यावरचे तुम्ही महाराजांची प्रतिमा बघितली त्याच्यावरचे हावभाव बघितले तरी अतिशय जिवंत असं स्मारक या ठिकाणी उभं राहणार आहे या निमित्ताने पालकमंत्री महोदयांचं अभिनंदन करत असतानाच मी त्यांना विनंती करू इच्छितो की इथं मालवण नगरपालिकेचे आरक्षण या शेवटच्या भूखंडावर आहे आणि त्याचा एक चांगला सा नाकाशा हा आम्ही आर्किटेक्ट करून करून घेतलेला आहे आपण सर्वजण मिळून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन त्यालाच आमची बैठक नगरविकास खात्याची आदरणीय शिंदेसाहेबांच्या अध्यक्षतेखाली झालेली होती तर त्याच्यामध्ये ही जमीन ऍक्वायर करून त्या ठिकाणी अशा तऱ्हेची शिवसृष्टीची उभारणी व्हावी की सगळ्या भारतातली लोक त्या ठिकाणी यावी आणि यासाठी आम्हाला शासकीय पातळीवर जे जे करायला लागेल आम्ही सर्वतोपरी करू असं आपल्याला आश्वासित करतो मालवणची भूमी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने तुम्हीच झालेली भूमी आहे त्याच्यामुळे त्याचा विकास कधीही थांबणार नाही आणि त्याच्यासाठी चांगले असे आमदार आपण निवडून आणलेले आहे त्याच्याबद्दल सुद्धा मालवणकरांचं मनापासून अभिनंदन करतो पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो आपण समारोहाना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो आमचं दिवसभरातील सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईटचं युट्यूब चॅनल